सम्राट अशोक सेनेकडून वन विभागाला निवेदन मागणी वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा शेतकऱ्यांना वाचवा अकोला वन जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी शिरसाट यांची मागणी निवेदन अकोला जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत नुकतंच उगून आलेलं कोळ पीक हरणी लोही रोही रानडुक्कर अनेक जंगली प्राणी शेतीत घुसून आलेला पीक नासाडी करून उद्ध्वस्त करत आहेत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत निवेदन देण्यात आले अगोदरच निसर्गाच्या लहरपणामुळे हतबल झालेला शेतकरी वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे हैराण झाला आहे है, संकटात आला आहे आता त्यांच्यासमोर आणखी एक नवीन संकट उभं फाटला आहे जिल्ह्यातील अनेक भागात उगून आलेले गोरडे पीक हरणी रुही रणडुकर आदी वन्य प्राणी नासधूस करत फ्वस्त करत आहे नुकसान केलेले पीक एक टक्काही कामी येत नाही वन्य प्राणी शेतीमाल मातीमोल करतात व शेतकऱ्याला त्याकडे उघड्या डोळ्याने पाण्याखाली दुसरा पर्याय नसतो त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड पिकाचे नुकसान होते शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना दुबारा पेरणीचे संकट ओढवले आहे पहिल्याच पेरणीसाठी शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढून सावकारात जोडून कर्ज काढून घरातले सोने नाणे गहाण ठेवून शेतीची पेरणी केली आणि त्या पेरणीवर वन्य प्राण्यांनी कळपेचे कळप घुसून उगवलेलं पीक उद्ध्वस्त केलं आता दुबार पेरणी करण्याची परिस्थिती शेतकऱ्या निर्माण झाली शेतकरी पैसे कुठून आणणार शेतकरी राजावर आता आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण झाली या संकटातून शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे त्यांचं झालेलं नुकसान पंचनामा करून मदत जाहीर केली पाहिजे आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही मायबाप सरकारने शेतकऱ्याला तत्काळ मदत जाहीर करावी अशी सम्राट अशोक सेनेकडून मागणी करण्यात येत आहे अशा प्रकारचे निवेदन आकाशदादा शिरसाट यांनी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून दिले यावेळी ज्येष्ठ नेते जी पी सावंग मनिष भाऊ सिरसाट देवेश भाऊ पातोडे राजकुमार भाऊ शिरसाट युवराज सिरसाट गणेश शिरसाट शुभम उपनारायण मनोज इंगळे सिद्ध मेथराम नागसेन सिरसाट साहिल गोपनारायण मोहित मोहोळ अनिकेत इंगळे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आज या ठिकाणी जो शेतकऱ्याचा आक्रोश या ठिकाणी दिसून शेतकऱ्याला पहिल्या तर निसर्गाच्या लहरीपणामुळे नुकसान होतच आहे त्याचबरोबर शेतीला भाव नाही हा प्रश्न आहेच परंतु त्याचबरोबर जंगली वन्य प्राण्यांचा त्रास हा आज रोजी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे त्यासाठी वन विभाग खूप साऱ्या योजना आपल्यासाठी लागू करतो आहे जसं की एक सोलार झटका मशीन आहे फेन्सिंग आहे त्याचबरोबर आपल्याला जे काही वन्य प्राण्याचं नुकसान होतं शेतीमध्ये तर विदिन एका महिन्याच्या आत त्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे यासाठी कायद्यातसुद्धा राज्यस्तरावरती मंजूर मान्य झालेला आहे तर त्यासाठी वन विभाग हा परिपूर्ण शेतकऱ्यांच्या बाजूने आहे त्यांना जेवढी काही मदत आम्हाला करता येईल की आम्ही करतोच आहोत त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही आव्हान आहे की त्यांनीही थोडंसं काळजीपूर्वक शेतामध्ये काम करावं काय होतं की वन्य प्राणी ज्यावेळे शेतात घुसतो त्यावेळेस त्याला बाजूला करण्याच्या नादामध्ये त्यांच्यावर सुद्धा हल्ला होण्याची शक्यता असते त्यासाठी त्यांनी स्वतःही काळजी घ्यावी ही विनंती